कपाशी अर्थात कापूस लागवड केल्यानंतर फवारणी करायचे तणनाशक, ज्याला आपण पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड म्हणतो, त्याबद्दलची थोडक्यात आणि सोप्या भाषेत माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मी तुम्हाला काही कंपनी आणि त्यांचे प्रोडक्ट सांगतो. पहिलं म्हणजे गोदरेज कंपनीचं hitweed max, त्याच्यानंतर आहे टाटाचं kevat ultra, त्यानंतर आहे धानुकाचं dojomax, त्यानंतर आहे बायरचं ghasa. या चार कंपन्या आहेत. या चार कंपन्यांनी हे प्रोडक्ट बाजारामध्ये आणलेले आहेत. आणि या प्रोडक्टमध्ये कंटेंट काय आहे तर तो पायरेथोबॅक सोडियम 6% आणि क्युझॅलिफॉप इथाईल 4% अशा पद्धतीचा घटक आहे. या चारही कंपन्यांनी जे प्रोडक्ट बनवलेले आहेत, जे मी तुम्हाला सांगितलेत, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, त्याच्यामध्ये हा सेम घटक आहे आणि सेम त्याचं प्रमाण सुद्धा आहे, तशाच पद्धतीचं पर्सेंटेज आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मार्केटमधून घेत असताना हेच घ्यायचं आहे. या चारपैकी कुठलं एक तुम्हाला भेटलं तर ते तुम्ही मार्केटमधनं घेऊन टाका. आता याचा वापर कसा करायचा ते जाणून घेऊयात. आता याच्यामध्ये काय असतं माहिती का, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, प्री इमर्जन्स म्हणजेच उगवणी पूर्वचं तणनाशक असो की उगवणी नंतरचं तणनाशक असो, कुठलंही तणनाशक जर फवारणी करायचं असेल तर त्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. ओलावा नसेल तर रिझल्ट मिळणार नाही. म्हणजेच काय, तुम्हाला हे पोस्ट इमर्जन्स उगवणी नंतरचं तणनाशक फवारणी करायचं असेल तर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. ओलावा नसेल तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा विषय म्हणजे काय, तर तुम्हाला ते फवारणी करत असताना 75 आणि 80 लिटर पाण्यामध्ये जमणार नाही, तर ते तुम्हाला फवारणी करत असताना जवळपास 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये फवारणी करावं लागेल. आणि याचं जे एकरी प्रमाण आहे ते 450 ते 500 मिली प्रति एकर तुम्हाला फवारणी करायचं आहे. अजून पुढे जाऊन सांगायचं म्हणजे की याची आता फवारणी नेमकी कधी करावी, तर 25 दिवसाचं कपाशीचं पीक झाल्यानंतर 25 दिवसानंतर कधीही तुम्ही याची फवारणी करू शकता. अशा पद्धतीचं तुम्हाला पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड म्हणजेच काय की तुमचं कपाशी, कापूस, पराठी, पळाटी लागवड झाल्यानंतर 25 दिवसानंतर तुम्ही हे फवारू शकता. आधीचे जे आहेत जसं की पेंडिमिथिलिन आहे तर ते त्याला फारसा रिझल्ट शेतकरी मिळत नाही, तसं शेतकऱ्यांची तक्रार आहे. तर हे जे आहेत पायरेथोबॅक सोडियम आणि क्युजेलिफॉप इथाईल एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. पायरेथोबॅक सोडियम हे रुंद पानांचं गवत मारतं, तर क्युजेलिफॉप इथाईल हे लांब पानांचं गवत त्या ठिकाणी मारतं. त्यामुळे हे कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. फक्त मी सांगितली ती काळजी घेणं तुम्हाला गरजेचे आहे. एक म्हणजे ओलावा असणं गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये हे फवारणी करणं गरजेचं आहे. 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान तुम्ही हे जे सांगितले याच्यापैकी एक कुठलंही एक तणनाशक फवारू शकता. आणि त्यानंतर एकदा तुमच्या कपाशीनं, तुमच्या पराठीनं एकदा जर ती एवढी अशी झाली 1-1.5 फूट तिची हाईट झाली तर त्यानंतर तुम्ही सरळ त्याच्यामध्ये ग्लायफोसेट 41% किंवा ग्लायफोसेट हे 51-54% हे डायरेक्ट खाली मारू शकता. पानावर उडू देऊ नका. पानावर जर ग्लायफोसेट उडालं तर ते जळू शकतं. पण आधी जे मी तणनाशक सांगितले हे सिलेक्टिव्ह आहेत, जे याच्यामध्ये सगळं तण मरेल पण तुमची कपाशी उभीच राहील, कपाशीला काही होणार नाही. परंतु तुमची ही फवारणी झाली, या तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर तुम्ही जे राऊंड अप मारता तर ते राऊंड अप तुम्हाला खाली मारायचंय, शेंड्यावर किंवा पानावर किंवा खोडावर उडू द्यायचं नाही. त्यानंतर तुम्ही कुठलंही निंदन करायचं नाही, सरळ ते ग्लायफोसेट फवारणी केलं तर चालेल, ते बेटर राहतं लेबरचे पैसे दिल्यापेक्षा. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.